श्री स्वामी समर्थ. माझ्या मनातलं पान या मराठी परिवारात तुमचं मनापासून स्वागत. हा प्लॅटफॉर्म तयार केला आहे कारण मनातल्या काही गोष्टी, काही अनुभव, काही प्रश्न तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. आजचा विषय स्वामी समर्थ. खरं सांगू का, खूप जणांची स्वामीवरती श्रद्धा आहे, विश्वास आहे, अर्थात माझाही आहे. पण कधी कधी मनात प्रश्न येतो, स्वामी खरंच आहेत का? आणि मग काही क्षण असे येतात जेव्हा दुःखाचा डोंगर अंगावर कोसळतो. एका मागोमाग एक संकट येतच राहतात आणि आपण फक्त म्हणत राहतो, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. त्या क्षणी वाटतं का, देव आहे का खरंच? तुम्हाला एक सांगू का, हो, देव आहे आणि स्वामी समर्थ तर नक्कीच आहेत. मला तर असं वाटतं या कलियुगात आपल्यासाठी देवानेच पाठवलेले ते आधार आहेत. जेव्हा दुःख सलग येतं ना, तेव्हा समजून जायचं आपलं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोचलेलं आहे. कारण प्रत्येक दुःखानंतर ते इतकं सुंदर सुख देतात की त्या क्षणी त्याची प्रचिती येते. तुम्हाला याचा अनुभव आलाय का? असल्यास कमेंट करून नक्की सांगा. मी नाही कधी केले स्वामींचं पारायण, नाही केला कधी उपवास. फक्त एक गोष्ट केली, विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली आणि मनात पॉझिटिव्ह विचार ठेवा, तो करेल तर चांगलंच करेल. जय जय स्वामी समर्थ.